नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे matkichi usal, पण रश्श्यातली matkichi usal जी अतिशय झणझणीत आणि चविष्ट आहे. रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला पाहूयात रश्श्यातली matkichi usal बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं. इथे घेतली आहे छान मोड आलेली matki, धुवून घेतलेली आहे, एक बारीक चिरलेला कांदा, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक बटाटा मध्यम आकाराचा जो चि-, बारीक कापून घेतलेला आहे. इथे घेतलेला आहे मी सुकं खोबरं जे किसून घेतलेलं आहे. तुम्ही सुक्याऐवजी ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. एक चमचा धने, एक चमचा तीळ, पांढरे तीळ, त्याच्यानंतर इथे घेतलं आहे लसूण, हा ओला लसूण आहे जो गावावरून आणला होता मी, आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. सो हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि जे काही साहित्य घेतलं आहे, जसं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, हे एक ते दीड चमचा आहे, एक चमचा तीळ, एक चमचा धने, धन्या नसतील तर तुम्ही धन्याची पावडर वापरू शकता, आलं आणि लसूण हे आपल्याला सुकंच वाटून घ्यायचं आहे, अजिबात पाणी ॲड नाही करायचं आहे. तुम्ही याच्यात कोथिंबीरसुद्धा टाकून वाटून घेऊ शकता. सो हे बघा, असंच पाणी न टाकता सुकंच वाटलेलं आहे. सो फ्रेंड्स, आता ही जी रश्श्यातली matkichi usal आहे ती बनवण्यासाठी ना आज मी वापरणार आहे माझ्याकडे असलेल्या ट्रेओ कंपनीचं सिरामिकचा हा जो कॅसरोल आहे किंवा हंडी म्हणता येईल. खूपच सुंदर आहे ही हंडी, छान ह्याच्यात जे काही भाजी किंवा तुम्ही नॉनव्हेजचे पदार्थ बनवले, रस्सा वगैरे, तेही छान बनतात. सो आज ठरवलं ह्याच्यात आपण ही रश्श्यातली matkichi usal बनवूया. ह्याचं म्हणजे आहे ना फ्रेंड्स की ह्याच्यात बराच वेळ जी काही भाजी किंवा चिकनचे पदार्थ बद रस्सा बनवतो ते गरम राहतं आणि खूपच हँडी आहे वापरण्यासाठी. सो आता छान ही हंडी मी तापत ठेवलेली आहे. तापायला सुरुवातीला थोडा वेळ लागतो, पण त्याच्यानंतर पटकन ह्याच्यात ही भाजी बनवली जाते. सो आता तेल ॲड केलेलं आहे, छान हे तापलेलं आहे. सो आता पुढची प्रोसेस आपण बघणार आहोत. याच्याऐवजी तुम्ही मातीचं भांडंही वापरू शकता. सो आता तेल तापलेलं आहे, याच्यात ॲड करणार आहे एक चमचा जिरे. जिरे छान तडतडल्यानंतर जो एक मध्यम आकाराचा कांदा आपण चिरून घेतला होता तो ॲड करायचा आहे आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं. सो छान आता हा जो कांदा आहे ना फ्रेंड्स, आपल्याला गोल्डन ब्राऊन सोनेरी रंगावर छान असा परतून घ्यायचा आहे. सो कांदा छान परतल्यानंतर वेळ लागतो थोडा, हळूहळू स्लो गॅसवरती ठेवूनच परतायचा आहे, फास्ट ठेवलात तर तो जळून जाईल. सो आता ॲड करूया जे वाटण आपण केलं होतं, तीळ, धने, सुकं खोबरं, आलं लसूण ह्याचं हे वाटण मी याच्यात टाकलं आहे. कच्चं वाटलं होतं त्याच्यामुळे हे छान जरा मध्यम फ्लेमवरती तेलात छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातला जो कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल.
छान हे वाटण आता परतत आलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यात ॲड करणार आहेत काही सुके मसाले. सो जे घेतला आहे मी एक चमचा गरम मसाला, दोन चमचे कोल्हापुरी स्पेशल मसाला आहे, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद. सो हे मसाले टाकूनसुद्धा जो कांदा आहे तो छान परतून घ्यायचा आहे. छान मिक्स झाला पाहिजे कांदा या मसाल्यामध्ये आणि हलकंसं तेल सुटलं पाहिजे. सो आता हे बघा छान कांदा आणि हे मसाले परतलेले आहेत. आता आपण ॲड करूया त्याच्यात मस्त मोड आलेली आपली ही matki. आणि matki ॲड केल्यानंतर याच्यात ॲड करणार आहे मी बटाटा. बटाटा ऑप्शनल आहे पण छान लागतो मटकीच्या या रस्स्या भाजीत, म्हणून मी हा बटाटा ॲड केलेला आहे. सो छान हे matki आणि बटाटासुद्धा छान परतून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये, एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे, परतायला द्यायची ही matki याच्यामध्ये छान. आणि फ्रेंड्स हे बघा छान आता मी झाकण ठेवून ही matki वाफ वाफवून घेणार आहे. चवीनुसार मीठ ॲड करणार आहे आत्ताच आणि मिक्स करून घेऊया छान. आणि छान ही matki आहे ना वाफेवर मस्त पाच मिनटं झाकण लावून आपण परतायला द्यायची आहे. सो आता झाकण ठेवून घेऊयात आणि पाच मिनटानंतर स्लो गॅस ठेवायचा आहे इथे, जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे, नाहीतर matki करपून जाईल. सो आता पाच मिनटानंतर हे बघा आपली छान ही matki आणि बटाटा किंवा जो काही मसाला केलेला आहे तो सगळा परतलेला आहे, छान हलकंसं तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला गरम पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी ॲड करायचं नाही आहे. गरम पा पाणी ॲड केलं तर भाजीची चव वाढते आणि छान तरीसुद्धा येते. सो इथे मी साधारण दीड ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही याच्यात गरम पाणी ॲड करू शकता, तुम्हाला केवढी घट्ट ठेवायची आहे. मी जरा पातळच ठेवणार आहे कारण माझ्या मिस्टरांना ही भाजी पातळच आवडते. आणि फ्रेंड्स ही भाजी ना तुम्ही डायरेक्ट कुकरलाही लावू शकता, झटपट भाजी ही बन. या कॅसरोलच्या झाकणाला ना फ्रेंड्स एक छोटासा होल दिलेला आहे, त्याच्यातून जी वाफ आहे ती बाहेर येते. ही बघा किती सुंदर अशी आपली ही रश्श्यातली मटकीची उसळ तयार झाली आहे. किती सुंदर तरी आली आहे ना. अशा प्रकारे एवढी कन्सिस्टन्सी मी ठेवली आहे. तुम्हाला जेवढी आवडते तेवढे पातळ घट्ट तुम्ही ही भाजी बनवू शकता. सो हे बघा छान अशी आपली तरीदार रश्श्यातली मस मटकीची उसळ तयार झाली आहे. सो वरून ॲड करत आहे छान अशी कोथिंबीर. तुम्ही ही भाजी आहे जी रश्श्यातली मटकीची उसळ आहे ती भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. सो कशी काय वाटली फ्रेंड्स, आता आपली भाजी रेडी झाली आहे. गॅसची फ्लेम मी बंद केली तरी पण बघा या भाजीला छान अशी उकळी अजूनही फुटत आहे. याचा अर्थ ह्या ज्या कॅसरॉलमध्ये किंवा सिरेमिकच्या भांडीमध्ये भांड्यामध्ये ही भाजी जास्त वेळ गरम राहते. सो फ्रेंड्स छान अशी आपली झणझणीत आणि चविष्ट अशी रश्श्यातल्या मटकीची भाजी तयार झालेली आहे किंवा उसळ तयार झालेली आहे. तुम्ही ही जी उसळ आहे रश्श्यातली मटकीची उसळ किंवा भाजी तुम्ही ही भातासोबत, चपातीसोबत किंवा कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता. सो फ्रेंड्स आता छान असं हे ताट वाढलेलं आहे मी. आणि कशी काय वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा रेसिपीसह, चविष्ट रेसि रेसिपीसह. तोपर्यंत friends bye bye, have a nice day and take care.